या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तहसील कार्यालय येथे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सिंचन विहीर व एम आर जी एस अंतर्गत येणाऱ्या सर्व कामाचा आढावा घेतला. केंद्र शासन व राज्य शासन द्वारा राबविण्यात येणाऱ्या घरकुल योजनेचा आढावा, संजय गांधी श्रावणबाळ योजना, प्रलंबित असलेले मुख्यमंत्री सहायता निधी, गारपीटग्रस्त शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदान या संदर्भात आढावा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी घेतला. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपल्यासोबत आहे आज डॉक्टर अनिलजी बोंडे, राज्यसभा खासदार. आज नुकतीच त्यांनी तहसील कार्यालयामध्ये आढावा बैठकीत त्यांची उपस्थिती लाभली. सर, आज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये उपस्थित लाभली, नेमकं काय विषय होता सर?
वरुडची पंचायत समिती आणि वरुडच्या तहसीलमध्ये अनेक प्रकरणं प्रलंबित होते आणि विशेषतः वरुडच्या पंचायत समितीमध्ये सामूहिक विहिरी ह्या पाचशे अठरा मंजूर करण्यात आल्या होत्या, पण त्यापैकी फक्त दोनशे दोनशे चाळीस विहिरीचे त्यांनी बिलं काढले आणि ते पण मिळायचे आणि बाकीच्या लोकांचे बिलं काढलेच नाही आणि कारणं दिले की प्रशासकीय मान्यता दिल्यानंतर त्या अटी पूर्ण केल्या नाही किंवा प्रशासकीय मान्यतेमध्ये प्रॉब्लेम झाला. पण प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर वर्क ऑर्डर दिल्यानंतर शेतकऱ्यांनी काम केलं, संपूर्ण अटी पूर्ण केल्या आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष होता आणि म्हणून आजची बैठक घेतली आणि सी ओ मॅडमशीसुद्धा बोलणं झालं आणि शनिवारी अमरावतीला या प्रकरणावर सुनावणी ठेवून यावर निर्णय घेतला जाणार आहे. त्यासोबतच मनरेगामधले मजुरांचे पैसे मिळालेले नाही, मोदी आवास योजनेचे पैसे मिळाले नाही. वरुडच्या तहसीलमध्ये श्रावणबाळ संजय गांधीच्या केसेस मंजूर झाल्यानंतर दोन दोन तीन तीन महिनेपर्यंत त्याचे पैसे सुरू होत नाही. दोनशे रुपये कमी मिळतात कारण की के वाय सी केल्या गेल्या नाही आणि असे विभिन्न विषय होते. ग्रामीण रस्ते आहे, काल सातनूर ते सातनूर धरणापर्यंतचा जो रस्ता होता तिथे पूल नाही. ग्रामीण रस्त्या ग्रामीण रस्ते पांधन रस्त्यांना क्रमांक दिला गेला नाही आणि त्यामुळं सगळं थांबलेलं आहे आणि म्हणून त्याला चालना दिल्या गेली पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी का आजची बैठक घेतली. आणि तहसीलदारांनी सांगितलं की जे रस्त्याचे प्रश्न आहे शेताच्या रस्त्याचे ते वादविवाद एका महिन्याच्या आत मी पूर्णतः सोडवेल. आणि यासोबतच मुख्यमंत्र्याचे सचिव खारगेजी मनरेगाचे सचिव श्री वाघमारेजी या सर्वांशी चर्चा केली आणि या पंधरा दिवसाच्या आत हे प्रश्न पूर्ण मार्गी लागले पाहिजे यासाठी निर्देश दिले आणि त्याचा फॉलोअप पण घेतला जाणार आहे. कारण दुर्दैवाने या अधिकाऱ्यांकडे फॉलोअप घेणारे घेण्याची प्रक्रियाच थांबलेली आहे आणि त्यामुळं पाच वर्षापासून जे रखडलेले प्रश्न आहे ते रखडलेले प्रश्न सोडवायची इच्छा अधिकाऱ्यांमध्ये नाही. फक्त कागद पाठवला, मार्गदर्शन मागवतो आहे, त्या त्यावर काही लोकांचं समाधान होणं शक्य राहत नाही आणि म्हणून त्या त्यामधून मार्ग काढला गेला पाहिजे, त्यासाठी बैठक घेतली.